Praise the Lord. Elohim Bible स्टडीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत उत्पत्ती अध्याय सहा आणि अध्याय सहामध्ये जाण्यापूर्वी आपण छोटीशी प्रार्थना करूया. पवित्र पवित्र सेनाधीश परमेश्वर देवबापा, तुझं वचन शिकण्यासाठी लागणारी सर्व कृपा तू आम्हाला पुरव अशी प्रार्थना करते. ही छोटीशी प्रार्थना तारणाऱ्या येशूच्या नावात मागते, म्हणून तू ऐक, आमेन. तर आज आपण उत्पत्ती अध्याय सहा एक ते आठ वचन पाहणार आहोत. या ठिकाणी एक ते आठ वचनामध्ये मानवाची दुष्टाईबद्दल वचन आम्हाला सांगत आहे. वचन एक आणि दोन सांगतं की भूतलावर मनुष्याची वाढ होऊ लागली, त्यास कन्या झाल्या तेव्हा त्या कन्या सुंदर आहेत असे देवपुत्रांनी पाहिले व त्यातील ज्या ज्या त्यांना आवडल्या त्यांच्याशी त्यांनी विवाह केला. आणि हे देवपुत्र आम्हाला स्वर्गामध्ये दिसतात. ते देवाच्या उपस्थितीमध्ये राहत होते. हे आम्हाला योबाचे पुस्तक पहिला अध्याय आणि सहाव्या वचनामध्ये दिसते. त्या ठिकाणी स्वर्गामध्ये एक सभा आहे आणि त्या सभेमध्ये सर्व देवपुत्र उपस्थित झालेले आहेत. तसेच योबाचे पुस्तक अडतीस अध्याय आणि चार ते सात वचनामध्ये सुद्धा या देवकुमारांचा उल्लेख केलेला आहे. तिथे परमेश्वराने जेव्हा पृथ्वीचा पाया घातला त्यावेळेला देवकुमारांनी जय जयकार केला. हेच देवपुत्र स्वर्ग सोडून पृथ्वीवर आले. देवाचा नियम मोडून स्वतःची इच्छा पूर्ण करण्यासाठी त्यांनी हे सर्व गोष्टी केल्या आणि हे ह्यासाठी झाले की उत्पत्ती अध्याय तीन आणि पंधरा मध्ये देव म्हणाला, तू व स्त्री, तुझी संतती आणि तिची संतती यांच्यामध्ये मी परस्पर वैर स्थापेन. ह्या वचनात देवाने सैतानाला शाप दिलेला आम्हाला दिसतो. आणि या ठिकाणी दोन प्रकारच्या संततीविषयी आम्हाला माहिती मिळते. एक म्हणजे सैतानाची संतती, दुसरी म्हणजे स्त्रीची संतती. तर आम्ही सर्वप्रथम स्त्रीची संतती पाहूया. स्त्रीची संतती म्हणजे स्वतः प्रभू येशू ख्रिस्त होय. कारण या ठिकाणी आदामाचे नव्हे तर फक्त स्त्रीची संतती असे म्हटले आहे. आणि योहानकृत शुभवर्तमानामध्ये पहिला अध्याय आणि बारा वचनात असे लिहिले आहे की, परंतु जितक्यांनी त्याचा स्वीकार केला तितक्यांना म्हणजे त्याच्या नावावर विश्वास ठेवणाऱ्यांना त्याने देवाची मुले होण्याचा अधिकार दिला. आणि जे सर्व प्रभू येशूवर विश्वास ठेवतात ते स्त्रीची संतती आहे, कारण अर्थातच परमेश्वराची संतती आणि स्त्रीची संतती हे दोन्ही प्रभू येशू ख्रिस्ताची लेकरं आहेत. तर या ठिकाणी आम्हाला स्त्रीची संतती दिसते. आता आम्ही सैतानाची संतती पाहूया. योहानकृत शुभवर्तमान आठवा अध्याय चव्वेचाळीस वचनात असे लिहिले आहे की, तुम्ही आपला बाप सैतान ह्याच्यापासून आहात आणि तुमच्या बापाच्या वासनांप्रमाणे करण्यास इच्छिता. तो प्रारंभापासूनच मनुष्य घातक होता आणि तो सत्यात टिकला नाही, कारण त्याच्या ठाई सत्य नाही. तो खोटे बोलतो तेव्हा तो स्वतःचे बोलतो, कारण तो लबाड व लबाडीचा बाप आहे. या वचनात सैतानाविषयी आम्हाला काही विशेष गुण दिसतात. पहिले म्हणजे तो वासनेच्या अधीन आहे. वासना ही वेगवेगळ्या प्रकारची असू शकते, जसं की व्यसनांविषयी, पैशांविषयी, जमिनीविषयी, वस्तूविषयी, अशा कित्येक गोष्टींची वासना मनुष्यामध्ये असते. तसेच दुसरी म्हणजे तो मनुष्यघातक आहे. मनुष्यघातक म्हणजे सैतान नेहमी माणसाच्या मागे त्याचा नाश करण्यासाठी लागलेला असतो. तो नेहमीच मनुष्याचा विरोध करतो, त्याच्या प्रत्येक कामाला तो विरोध करतो. आणि आपण पाहतो की मनुष्याच्या जीवनात दुःख, कष्ट, आजार, वेदना, रोजच्या दिवसाला वेगळ्या वेगळ्या समस्या आणणे हे सर्व सैतानाचे काम आहे. आणि अशा सर्व गोष्टी करून तो मनुष्याला निराश करतो. तिसरं म्हणजे त्याच्या ठाई सत्य नाही. सैतानामध्ये कुठल्याही प्रकारचे सत्य आढळत नाही, म्हणूनच तो सैतान आहे. चौथं म्हणजे तो लबाड व लबाडांचा बाप आहे. म्हणजे ह्या चारही गोष्टी ज्यांच्यामध्ये आढळतात ते सर्व लबाड आहेत व ते सर्व सैतानाची संतती आहे. तर लक्षात ठेवा, उत्पत्ती तीन आणि वचन पंधरा प्रमाणे सैतानाच्या व स्त्रीच्या संततीमध्ये नेहमीच वैर आहे. म्हणून हे स्वर्गातील देवपुत्र जे खाली आले, त्यांनी देवाची आज्ञा मोडली व स्त्रियांबरोबर लग्न केले, ते सैतानाच्या प्रभावामुळे झाले, कारण त्यांच्यातही सत्य दिसत नाही. त्यांनीही देवाशी लबाडी केलेली आम्हाला दिसते. तेव्हा देव दुःखी झाला. तो म्हणाला, मनुष्य भ्रांत झाल्यामुळे माझा आत्मा त्याच्या ठाई सर्व काळ राहणार नाही.
आणि देव म्हणाला, तर मी आता मनुष्यास एकशे वीस वर्षाचा काळ देतो. तर ह्या ठिकाणी एकशे वीस वर्षाचा काळ म्हणजे पश्चातापासाठी देण्यात आलेली वेळ होय. आणि ह्या ठिकाणी देव दुःखी झाला होता, कारण सर्व प्रकारची भ्रष्टता पृथ्वीवर पसरली होती आणि देव आपल्या गोष्टींमध्ये खूप पावित्र्य राखणारा देव आहे. हे आम्हाला लेवीचं पुस्तक एकोणीस अध्याय एकोणीस वचनात पाहायला मिळते. या वचनामध्ये देव लोकांना स्वतःचं पावित्र्य आणि न्याय ह्या गोष्टी शिकवत आहे. देव म्हणाला की मी पवित्र आहे आणि तुम्ही माझे लोक आहात, म्हणून तुम्ही सुद्धा पवित्र व्हा. जर एकोणीस अध्यायाचं वरचं टायटल किंवा नाव वाचलं तर तुमच्या लक्षात येईल, त्या ठिकाणी पावित्र्य व न्याय असं लिहिलेलं आहे. म्हणजे या संपूर्ण अध्यायामध्ये त्याच्याविषयी पावित्र्यता आणि न्यायाच्या गोष्टी लोकांना शिकवण्यात आलेल्या आहे. तर ह्यामधील आपण फक्त एकोणीस आणि एकोणीस वचन वाचूया. त्या ठिकाणी देव म्हणतो, तुम्ही माझे विधी पाळा, आपल्या पशुचा भिन्न जातीच्या पशुशी संकर होऊ देऊ नका. संकर म्हणजे शरीर संबंध. तर बघा, या ठिकाणी देव लोकांना आज्ञा करत आहे की तुम्ही वेगवेगळ्या जातीचे पशु पक्षी एकत्र आणू नका आणि वेगळं प्रजाती तयार करू नका. दुसरं म्हणजे देव म्हणतो, आपल्या शेतामध्ये दोन प्रकारचे बी मिसळून पेरणी करू नका. तर दोन भिन्न जातीचे बी शेतामध्ये पेरू नये असं देवाने सांगितलं होतं. तिसरं म्हणजे देव म्हणतो, भिन्न भिन्न सुताने विणलेला कपडा अंगावर घालू नका. तर वेगवेगळ्या मटेरियलचं कप कापड किंवा कपडा आपण अंगामध्ये घालू नये असं देवाने आज्ञा केली होती. तर ह्या ठिकाणी आपण पाहतो की देवाला प्रत्येक गोष्टीची काळजी आहे. ती आमच्या पशुपक्ष्यांविषयी आहे, ती आमच्या शेतीविषयी आहे, भूमीविषयी आहे आणि आमच्या कपड्यांविषयी सुद्धा आहे. देवाला प्रत्येक गोष्टीमध्ये पावित्र्य आणि न्याय हवा आहे, कारण तो पवित्र आहे, तर तो आमच्याकडून पवित्रतेची अपेक्षा करतो. आणि म्हणूनच या ठिकाणी देव खूप दुःखी झाला की देवपुत्रांनी परमेश्वराचा नियम मोडला होता आणि स्त्रियांनी देखील तो मोडला होता. अर्थातच मनुष्य आणि देवपुत्र दोघांनीही सृष्टी भ्रष्ट करून टाकलेली होती. उत्पत्ती सहावा अध्याय आणि चौथ्या वचनात सांगितले आहे की त्या काळात पृथ्वीवर महाकाय राहत होते. महाकाय म्हणजे मोठ्या शरीराचे प्राणी, ज्यांना आपण राक्षस किंवा दानव म्हणतो.
त्यावेळी देवपुत्र मानवकन्यांपाशी गेले तेव्हा त्यास पुत्र झाले. ते प्राचीन काळचे महावीर व नामांकित पुरुष होऊन गेले. ह्या सर्व नामांकित पुरुषांना तुम्ही ओळखता, कारण आम्ही सर्व लहानपणापासूनच देव व दानव ह्या कथा कहाण्या ऐकत आलो आहे. तेच आम्ही या वचनात पाहत आहोत. अध्याय सहा वचन पाच म्हणते, पृथ्वीवर मनुष्याची दुष्टाई फार वाढली. त्यांच्या मनातील येणारे सर्व विचार कल्पना एकसारख्या वाईट आहे असे देवाने पाहिले. त्यात चांगल्या गोष्टी विचार राहिले नव्हते. वचन सात म्हणते, देव म्हणाला, मी पृथ्वीवरून मनुष्यास नष्ट करीन. मानव तसेच पशुपक्षी, रांगणारे प्राणी ह्या सर्व निर्माण केलेल्या गोष्टींपासून मला अनुताप झाला आहे. तर पशुपक्षी व प्राणी ह्यांना देव नष्ट करण्याचा निर्णय घेतला, कारण हनोक जो देवाबरोबर तीनशे पासष्ट वर्ष चालला व ज्याला देवाने जिवंत असे स्वर्गात घेतले होते, त्याने त्याच्या ग्रंथामध्ये असे लिहिले होते की देवपुत्र जे स्वर्ग सोडून पृथ्वीवर आले होते त्यांनी पशुपक्षी, प्राणी, जलचर ह्यांना सुद्धा भ्रष्ट केले होते. त्याचे प्रमाण आम्हाला पुरातन कालच्या शिल्प, मंदिर किंवा समुद्राखाली, जमिनीखाली जेव्हा खोदकाम केलं जातं त्यामध्ये सापडलेल्या मूर्त्या ह्याच्यामध्ये आढळतं आणि हे आम्हाला बायबलमध्ये सुद्धा पाहायला मिळतं. तर पहिले शमुवेल पाचवा अध्याय याच्यामध्ये दागोन नावाच्या दैवतेचा उल्लेख आहे. ह्या देवाचे तोंड अर्धे शरीर मनुष्याचे व अर्धे माशाचे होते. तसेच आम्ही पाहतो की प्राचीन मिस्रमध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे देवी देवता होते. त्याच्यामध्ये उरस नावाचा देव होता. त्याचे तोंड गरुडाचे व शरीर मानवाचे होते. तसेच हॉथर नावाची देवी होती. तिच्या डोक्याला गायीचे दोन शिंगे होती. आयसस नावाच्या देवीला दोन शिंगे व दोन पंख होती. सोबेक नावाच्या देवाचे तोंड मगरीचे होते व शरीर मनुष्याचे होते. अनुबिस नावाच्या देवतेचे शरीर हे मनुष्याचे असून त्याचे तोंड हे लांडग्याचे होते. असे कितीतरी वेगवेगळे विविध आकाराचे, शरीराचे, तोंडाचे आपल्याला देवी देवता हे पुरातन काळामध्ये पाहायला मिळतात. त्यांच्या कित्येक मूर्त्या आहेत, कित्येक शिल्प आहे आणि मिस्रमध्ये कितीतरी कोरीव कामं त्यांची आहेत. ते भिंती भिंतींवर आहे, गावाच्या वेशींवरती सुद्धा आहे, दगडांमध्ये कोरलेले आहेत. हे आम्ही आज देखील पाहू शकतो. तर हे सर्व जे स्वर्गदूत स्वर्गातून खाली आले त्यांनी मानवकन्यांना भ्रष्ट केलेच आणि तसेच त्यांनी पशु, पक्षी, प्राणी हे देखील भ्रष्ट केले होते आणि त्यांच्याद्वारे असे विविध प्रकारचे जीव ह्या पृथ्वीवरती जन्माला आले होते आणि या सर्व गोष्टींमुळे देव दुःखी झाला होता. आपल्याला समजते की ह्या सर्व गोष्टींमुळे पृथ्वीवर मनुष्याची दुष्टाई ही वाढलेली होती. आणि शेवटी वचन आठ आम्हाला सांगते की नोहा हा नीतिमान होता आणि परमेश्वराची कृपादृष्टी नोहावरती होती. तर लक्षात ठेवा, इतक्या सर्व वाईट गोष्टी पृथ्वीवर असताना सर्व प्रकारची दुष्टाई, व्याभिचार, दुराचार, मारहाण आणि सर्व प्रकारचा वादविवाद, सर्व प्रकारच्या वाईट गोष्टींनी पृथ्वी भरलेली असताना सुद्धा देवाने नोहाचा विचार केला आणि नोहावरती दया केली. तर ही सर्व गोष्टी, सर्व अध्याय आज आपण शिकलो आहोत आणि मी आशा करते की तुम्हाला आजचा अध्याय समजला असेल. आणि जर तुम्हाला समजला नसेल, जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर तुम्ही जरूर कमेंट करून मला प्रश्न विचारू शकता. नाहीतर ज्यांच्याद्वारे तुम्ही बायबल स्टडीमध्ये आलेला आहात त्यांच्याकडून तुम्ही माझा नंबर घेऊ शकता व मला फोनही करू शकता. धन्यवाद.